आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार? म्हणूनच मी इथे आले.
सारंग बोरसे, सारंग बोरसे करता टाळ्या वाजवा.
त्या नाना भाऊच्या ठिकाणी कौतुक करतो मी. तसेच इथं सारंग बोरसे, त्यांची टीम, शिवसेनेचे पदाधिकारी यांनी देखील 11 वाजेपर्यंत बसलो जरा. तमन्नाओं की मंजिल उन्हीं को मिलती जिनके सपनों में दम है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों की उड़ान होना चाहिए.
अन मंत्री दादाजी भुसे यांनी सच्चा शिवसैनिकाचे केले कौतुक, तो खरा शिवसैनिक व त्याच्या टीमने केली हजारो नागरिकांची मदत. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब यांनी आपल्या शिवसैनिकांना 80% समाजकारण व 20% राजकारणाची शिकवण दिली आहे. त्याच शिकवणीप्रमाणे आणि मंत्री दादाजी भुसे यांच्या मार्गदर्शनाने युवा शिवसैनिक श्रीरामनगर शाखा प्रमुख तसेच शिवसेना विभाग प्रमुख यांनी व त्यांच्या पूर्ण टीमने रात्रंदिवस प्रयत्न करून जवळपास 1000पेक्षा जास्त गरीब मजूर कामगारांना त्यांचा हक्क मिळवून दिला. सरकारच्या योजनेचा लाभ, कामगारांना भांडे, कामगार कार्ड यांचे मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते वितरित करण्यात येऊन एक मोठा इतिहास निर्माण केला. त्यातच अपघात किंवा इमर्जन्सी रुग्णांसाठी न नफा न तोटा या तत्वावर मदत मिळावी म्हणून ॲम्ब्युलन्सचे उद्घाटन देखील करण्यात आले. या आधी देखील शेकडो गरीब नागरिकांना ऑनलाईन रेशन कार्डचा लाभ सारंग बोरसे यांनी करून दिल्याने अनेक महिला, वार्डातील नागरिकांनी बोरसे यांना शुभ आशीर्वाद देत आभार मानले. त्यांच्या या कामाची पावती त्यांना मंत्री दादाजी भुसे यांनी देखील देत त्यांचे अभिनंदन केले.
बांधकाम कामगार मंडळाच्या माध्यमातून संपन्न केल्या जात आहेत. मी आपल्या सर्वांना विनंती करेन, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेब आणि बांधकाम कामगारांच्या विभागाचे कामगार मंत्री महोदय या सर्वांच्यासाठी टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया, त्यांचा आभार व्यक्त करूया आणि निश्चितपणे गोरगरिबांच्यासाठी ही एक चांगली योजना सरकारच्या वतीने केली जाते आहे. पहिले बोलायचे की बाबा योजना या निवडणुकींच्यासाठी आहे, अब तो चुनाव खत्म हो चुके हैं, है क्या नहीं? तो चुनाव के लिए ये विषय नहीं है, ये तो हमेशा चलने वाली स्कीम आहे. आणि म्हणून हे कार्ड किती महत्वाचं आहे लक्षात आलं. आणि म्हणून हे कार्ड तुम्ही सांभाळून ठेवा. जसं आपण रेशन कार्ड, सेशन कार्ड ज्या पद्धतीने आपण सांभाळून ठेवतो त्याच पद्धतीने हे कार्ड तुम्ही सांभाळून ठेवा. या योजनांचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर या कार्ड शिवाय तुम्हाला योजना मिळू शकणार नाहीत आणि म्हणून हे कार्ड फार महत्वाचं आहे. एवढीच विनंती या निमित्ताने करतो. कामगार विभागाने आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी सुद्धा किती चांगल्या योजना त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि म्हणून नानाभाई सारंग इकडे पुढे या. आपल्याला विनोद नुसतं भांडे वाटप केले तेवढ्यापुरतं मर्यादित राहून आपल्याला चालणार नाही. ज्यांचे ज्यांचे योजनांचा लाभ तुम्ही देताय तर त्या कुटुंबामध्ये विद्यार्थी असतील, त्या कुटुंबामध्ये उद्या सुखदुःखाची गोष्ट असेल तर त्या योजनेचे सुद्धा लाभ तुम्हाला पुढच्या काळामध्ये त्यांना मिळवून द्यावे लागणार आहे. मला वाटतं की हे एक पुण्याचं काम आहे आणि मालेगावच्या सर्व शिवसेना पदाधिकारी कार्यकर्त्यांच्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवून त्यांना आशीर्वाद दिले पाहिजेत.
कोणालाही एक नया पैशाचा खर्च न लागता या योजनेच्या लाभासाठी आधी नाशिकला जावं लागायचं, तिथे 2-2 4-4 दिवस नंबर लागायचे नाही, कधी कधी परत यावं लागायचं, परत जावं लागायचं आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात खर्च व्हायचा. आणि म्हणून आता ही सर्व सुविधा आपल्या मालेगावमध्ये त्या ठिकाणी करून देण्यात आलेली आहे. मी महायुतीच्या मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, कामगार मंत्री महोदयांचा सर्व मालेगाव वासियांच्या वतीने आभार व्यक्त करतो. अगर आपके घर के बच्चे स्कूल में पढ़ते हैं, कोई बच्चा अगर पहली से लेकर सातवीं तक है, त्या विद्यार्थ्यांच्यासाठी 2500 रुपये शासनाच्या वतीने दर वर्षाला दिले जाणार आहेत. आठवी ते दहावी शांततेने ऐका, हे सगळं तुमच्यासाठी फार महत्वाची गोष्ट आहे. ज्यांच्याकडे कार्ड आहे, एक कार्ड नमुना दे. ज्यांच्याकडे कामगार बांधकाम कामगारचं कार्ड आहे त्या कुटुंबामध्ये जर काही शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी असतील, पहिली ते सातवी पर्यंतच मी सांगितलं, आठवी ते दहावी पर्यंतचे जर विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांच्या पैकी 2 विद्यार्थ्यांच्यासाठी दर वर्षाला 5000 रुपयाचं सहाय्य सरकारच्या वतीने केलं जाणार आहे. 11वी आणि 12वी मध्ये जर आपल्या घरातले विद्यार्थी असतील आणि त्या विद्यार्थ्यांना जर 50% पुढे मार्क असतील तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी दर वर्षाला 10,000 रुपयाची मदत सरकारच्या वतीने केली जाते. जे विद्यार्थी आपल्या घरातले कॉलेजला असतील, FY, SY, TY, तर या विद्यार्थ्यांच्यासाठी 2 विद्यार्थ्यांच्यासाठी कुटुंबातल्या 20,000 रुपये दर वर्षाला दिले जात आहेत.
जर आपल्या कुटुंबातला विद्यार्थी मेडिकल कॉलेजला जर त्याला ऍडमिशन मिळाली असेल तर त्या विद्यार्थ्याच्यासाठी 1 लाख रुपये सरकारच्या वतीने दिले जातात. जर आपल्या कुटुंबातला विद्यार्थी इंजिनिअरिंग कॉलेजला असेल, पदविका कॉलेजला असेल तर त्याच्यासाठी 60,000 रुपयाची मदत सरकारच्या वतीने केली जाते. आणि म्हणून मला वाटतं की आणखी काही योजना विद्यार्थ्यांच्यासाठी आहेत. त्याच्यासोबतच ज्यांच्याकडे हे कार्ड आहे, ताई जरा ऐका, अरे या योजना तुमच्यासाठी समजावून सांगतो आहे. जर जे बांधकाम कामगार आहे आणि ती महिला जर डिलिव्हरीला असेल तर त्या महिला डिलिव्हरीच्या साठी नॅचरल डिलिव्हरीला 15,000 रुपयाची मदत सरकारकडनं दिली जाते आहे. आणि 2 मुलांच्या वर जर त्याने शस्त्रक्रिया केली तर त्याच्यासाठी 20,000 रुपयाचं अनुदान सरकारच्या वतीने दिलं जात आहे. आपल्या कुटुंबामध्ये जर कोण गंभीर आजारी असेल तर त्या पेशंटच्यासाठी सरकारकडून 1 लाख रुपयापर्यंतची मदत त्या ठिकाणी तुम्हाला केली जाते. आणि म्हणून दुर्दैवाने जर एखाद्याला अपंगत्व आलं, काही अपघात झाला, जर 75% जास्ती अपंगत्व आलं तर या कार्ड धारकाला जर दुर्दैवाने अपंगत्व आलं तर त्याला 2 लाख रुपयापर्यंतची मदत सरकारकडनं केली जाते. मला वाटतं की अतिशय महत्त्वाच्या योजना या बांधकाम कामगारांच्यासाठी आहेत. आपल्या कुटुंबामध्ये जर कोणाचं लग्न असेल, म्हणजे ज्याचं कार्ड आहे त्याच्या मुलाचं जर लग्न असेल तर त्या लग्नाच्या खर्चासाठी पहिलंच लग्न असलं पाहिजे, दुसरं लग्न चालणार नाही. तर त्या खर्चाच्यासाठी सरकारकडून 30,000 रुपयाची मदत त्या ठिकाणी केली जाते. आणि जर मुलीचं लग्न असेल, अगर बच्चे की शादी है तो बच्ची की शादी के लिए सरकार की तरफ से 51,000 रुपए की मदद सरकार की तरफ से की जाती है. मैं समझता हूं महिलाओं का, मां बहनों का सम्मान इस योजना द्वारा महायुति के सरकार की तरफ से संपन्न होता है. मी देवाला प्रार्थना करेल की अशी कुठे दुःखद घटना होऊ नये, परंतु बांधकाम कामगाराचा बांधकामाच्या ठिकाणी जर दुर्दैवाने दुःखद निधन झालं तर त्या कुटुंबाला सरकारकडून 5 लाख रुपयाची मदत केली जाते. अशी दुर्घटना कुठेही होऊ नये अशी आपण देवाला प्रार्थना करू, परंतु त्यासाठीची ही योजना आहे. आणि एवढंच नाही, जर या बांधकाम कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाला तर त्यासाठी सुद्धा त्याच्या कुटुंबियांना 2 लाख रुपयाची मदत सरकारच्या वतीने केली जाते. अशोक दादा मिस्त्री, वसंतजी महाजन, प्रकाशजी भडांगे, गोविंद भाऊ गवळी, राजेशजी गंगनावणे, दीपकजी संदाने, नितीनजी झालटे, सुभाषजी मिस्त्री चौधरी, पिंटू नाना महाजन, विश्वासजी चव्हाण, जितू जाधव, चिंतामणजी पगारे. मला वाटतं की रामभाऊ सारंग, नानाभाई, नानाभाई करता पण आपण टाळ्या वाजवा. अतिशय पवित्र कार्य या संपूर्ण टीमच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहे. मला वाटतं की मालेगाव शहर आणि तालुक्यातले सर्वात जास्ती कार्यक्रम आपले या श्रीरामनगर आणि आंबेडकर नगरमध्ये योजनांचे संपन्न होत आहे.
विनोद, आपल्याला किती वेळेस कार्यक्रमांना यावं लागतंय. चांगलं काम आहे तुमचं, मी अभिनंदन करतो. आज आपल्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून 1128 लाभार्थ्यांना हे भांडे त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आपले सर्व पदाधिकारी सारंग बोरसे, सारंग बोरसे करता टाळ्या वाजवा. या संपूर्ण टीमने रामभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या परिसरातील उद्या जर काही एखादं पेशंट आहे, काही सुखदुःखाचा विषय असेल तर त्या रुग्णांच्यासाठी ना नफा ना तोटा या धर्तीवर रुग्णवाहिकेची सेवा देण्याचा निर्णय आपल्या शिवसेना शाखेच्या माध्यमातून केलेला आहे. आणि म्हणून या संपूर्ण टीमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. सरकारच्या योजना अनेक असतात, परंतु त्या सर्व योजनांची पात्र लाभार्थ्याच्यासाठी कागदपत्रांची पूर्तता करणं, त्याचा लाभ शासनाकडनं मिळवून देणं आणि त्यातही एकही लाभार्थ्याला एक नया पैशाचा खर्च न येता हे लाभ मिळवून देणं, मला वाटतं की हे पुण्याचं काम आहे. आणि म्हणून आपल्या या विभागाचे विभाग प्रमुख, या विभागातील शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामभाऊ मिस्त्री असतील, आमची संपूर्ण टीम, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली सारंग आणि आणखी कोण कोण प्रमुख आहेत त्यांच्या बांधकाम कामगारांना ओळखपत्राचं वाटप त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.
माझी सर्व लाभार्थ्यांना विनंती, आव्हान आहे, अतिशय आपल्या कुटुंबामध्ये लागणारे, दररोजच्या संसारामध्ये लागणाऱ्या वस्तू, त्याचा संपूर्ण सेट आपल्या समोर आहे. ये बर्तन तो अपने घर में काम के ही है. मैं समझता हूं महायुति सरकार के लिए तालियां बजाकर उनको आशीर्वाद की आपको सबको देना चाहिए. आणि म्हणून ये बर्तन तो काम के ही है, लेकिन ये बर्तन जितने महत्व के हैं, मैं समझता हूं उससे ज्यादा महत्व आपको जो कार्ड मिला है, वो कार्ड का ज्यादा महत्व है. आणि म्हणून माझी सर्वांना विनंती असणार आहे की ते कार्ड तुम्ही सांभाळून ठेवायचं आहे.